नाशिक जिल्ह्यातील भगूर शहरातील मातोश्री रमाबाई महिला मंडळाच्या अध्यक्षा तथा नगराध्यक्ष सौ भारतीताई साळवे, नगरसेवक रघुनाथ डी साळवे व कामगार नेते सुनील डी साळवे सह एकूण पाच भावांची लाडकी नात तसेच साक्षी व सूरज साळवे यांची कन्या वर्णवी हिचा पहिला वाढदिवस मातोश्री लॉन्सवर आयोजित करण्यात आला. या वाढदिवसासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनीही उपस्थित राहून वर्णवीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी लाडकी लेक प्रत्येक कुटुंबात काळाची गरज असून आजच भव्य दिव्यनाथ वर्णवीचा सन्मान कार्यक्रम करणं खरोखरच सुनील साळवे कुटुंबातील गौरवशाली आणि अभिमानाची गोष्ट असल्याने नाशिक जिल्ह्याने त्यांचा आदर्श घ्यावा. मातोश्री लॉन्सवर सायंकाळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून भगूरचे ज्येष्ठ पत्रकार विलास डी भालेराव, आजोबा सुनील डी साळवे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे यांनी बौद्ध धम्म वंदना पूजनाचा कार्यक्रम केला. चिरंजीवी वर्णवी सह खासदार राजाभाऊ वाजे यांनी केक कापून जल्लोषात हा वाढदिवस साजरा केला. यावेळी साळवे परिवाराकडून फटाक्यांची आतिषबाजी करून मुलीच्या जन्माचा जल्लोष करण्यात आला. यातच छोटेखानी सामाजिक कार्यकर्ते अमित रघुनाथ साळवे यांचाही वाढदिवसाचा केक कापल्यानंतर डीजे साऊंडच्या तालावर सनी व सीमा तपासे यांचा लावणी नृत्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पणजी रुक्मिणीबाई धोंडीराम साळवे, आजी सुवर्णा सुनील साळवे, सविता विलास भालेराव, क्षमताराणी विजय जगताप, मीनाबाई प्रकाश भवर, रेखा साळवे, ममता साळवे, शोभना साळवे, सपना साळवे, स्नेहल साळवे, वनिता साळवे, रुपाली आहिरे, पद्माबाई गांगुर्डे, समाधान तपासे, रतन साळवे, निखिल व्ही भालेराव, अमोल साळवे, कल्पेश साळवे, विजय जगताप, अनिल साळवे, डॉक्टर चेतन साळवे सह माजी नगरसेवक राजाभाऊ सोनवणे, दीपक बलकवडे, दत्ताजी कुवर, शामराव ढगे, विशाल बलकवडे, बुद्धभूषण बोराडे आदी मित्र परिवार, साळवे परिवार उपस्थित होता. मातोश्री रमाई संस्थेच्या अध्यक्ष तथा भगूर नगराध्यक्ष भारतीताई साळवे, रिपब्लिकन नेते सुनील साळवे यांची नात वर्णवी हिचा वाढदिवस भगूर येथील मातोश्री लॉन्सवर भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन करून साजरा करण्यात आला. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनीही या वाढदिवसाला हजेरी लावून वर्णवीच्या वाढदिवसाचं स्वागत करत तिला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.